बटाट्याची भाजी केली. त्याचे सालपटं जे आहे त्याचे सालपट असे काढून धुवून असे साईडला ठेवले. असे सूप आता ते थोडेसे निथळलेले आहे. आता आपल्याला काय करायचं, हे फेकून न द्यायची. आता ही खूप उपयोगाची वस्तू आहे. हे बघा, आता मी काय करते, आता हे सालपट काढलेले आहेत. तेल टाकते.
प्लीज व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. सर्वांचं आपल्याला यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. प्लीज कमेंट बॉक्समध्ये कुठून बोलताय अवश्य सांगा. नमस्कार, हे पहा, आपण बटाट्याच्या सालीपासून एक नवीन पदार्थ बनवतो आहे. प्लीज व्हिडिओला एक लाईक अवश्य करा. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. हे पाहू शकता, मम्मी आज वेगळाच पदार्थ तयार करू राहिली. म्हणजे बटाट्याची साल फेकून न देता काय करायचं त्याचं?
आता बटाटे तळून घ्यायचे. आता आपल्याला वेपर्स प्रमाणे त्याच्यावर लाल तिखट वगैरे टाकून खायचे, कुरून कुरून खायचे, मस्त छान कडक होतात ते. आता मुलं वेपर्स विकत आणतात तर आता 10 रुपयाचे, आपल्याला 10 रुपयाचे वेपर्स आणले त्याचे किती थोडे असतात. आता आपल्याला एकदम कडक कडक होते बघा ते छानपैकी.
प्लीज कमेंट बॉक्समध्ये कुठून बोलताय अवश्य सांगा. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. प्लीज 17 जण लाईव्ह आलेले आहेत आणि व्हिडिओला प्लीज एक लाईक अवश्य करा.
आता मस्त वेपर्स सारखे झाले पाहिजे छान. त्याच्यावर आपल्याला लाल तिखट वगैरे टाकायचं आहे.
नमस्कार.
किती छान दिसतात कडक. पण ज्यावेळेस बटाट्याची भाजी करतो ती सालपट फेकून अजिबात द्यायची नाही. खूप टेस्टी लागतात त्याच्यामध्ये. किती छान झाले.
ते नितळून घ्यायचं आहे व्यवस्थित. नमस्कार, प्लीज कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा, तुम्ही देखील बटाट्याचे साली फेकून देतात का? हा आपण छान मस्त ताटात काढलेला आहे. डब्याला सुद्धा नेऊ शकता, मस्त तोंडी लावायला काही छान. आपण थोडंसं त्यातलं तेल नितळून घेऊया.
नितळले गेले सगळं निथळले. आता आपण त्याला थोडंसं लाल तिखट टाकूया. चवीला खूप सुंदर लागते.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ.
काय टाकलंय हे?
लाल तिखट पावडर, थोडा चाट मसाला आणि सैंधव मीठ टाकले.
नमस्कार, प्लीज कुठून बोलताय अवश्य सांगा, कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा. खूप छान लागतं,
मस्त.
ठसका आलेला आहे. हे पहा, टेस्ट करून पहा, अवश्य पहा. व्हिडिओला एक लाईक अवश्य करा.
कसं लागतं?
छान आहे. थोडे कडक झाले पाहिजे.
कडक नाही का? थांब.
मीठ टाकून पेपर असं थोडंसं कॉर्नफ्लॉवर लावतो त्याला.
कसं लागतं रे?
कॉर्नफ्लॉवर आहे का?
हे कांदा.
टाक तांदळाचं पीठ किंवा कॉर्नफ्लॉवर.
मस्त. किती सुंदर लागतं ते. संपवून टाकलेत बाबा.
नमस्कार, आता आपण हे दुसऱ्या प्रकारे करणार आहोत. आता याच्यामध्ये आपल्याला कॉर्नफ्लॉवर टाकायचं आहे. पहा, बटाट्याची साल अजिबात फेकून देऊ नका. हे पहा किती छान उपयोग होतो त्याचा. बटाट्याच्या सालीतले पोषक तत्व देखील आपल्या शरीरामध्ये जातात. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. 65 जण लाईव्ह आलेले आहेत आणि व्हिडिओला एक सुद्धा लाईक नाहीये. एक लाईक केलेला आहे कोणतरी. प्लीज व्हिडिओला एक लाईक अवश्य करा, सपोर्ट करा. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. कॉर्नफ्लॉवरमध्ये पीठ नाही टाकलं ना, ते पाणी नाही टाकलं ना?
नाही नाही, त्याचं पाणी सुटतं ना त्याला तसं.
तेल खूप जास्त गरम झालेलं आहे, गॅस बारीक करा. नमस्कार, पाहू शकता 2 मिनिटं तयार होऊ राहिलं ते. गॅस बारीक करा. नमस्कार.
मैदा, कॉर्नफ्लॉवर नसेल तर मैदा टाकला तरी चालतो, पण त्यात अवश्य थोडासा सोडा टाक, किंचित काहीतरी छान.
थोडीशी गार झाली का कुरकुरीत होते. पाहू शकता किती छान, खूप छान होतात. टेस्ट करून पाहूया. गरम आहे त्यामुळे थोडेसे जरा नरम आहे. नमस्कार.
आपण कुरडईला कसं तेल टाकतो जास्त, तसं तेलामध्ये तळलं तर अजूनच कुरकुरीत होतात. कसे लागतात रे दादा? छान लागतात ना?
मोहसिन फारस सर बोलताय. नमस्कार सर. हे बटाट्याच्या साली आहे आणि बटाट्याच्या साली आपण फेकून न देता सर, आपण ते कॉर्नफ्लॉवर लावून तळून घेतलेलं आहे, म्हणजे जेणेकरून डब्याला, नाश्त्याला खायला खूप छान लागतात
चांगलं लागतं. चाट मसाला टाकायचा त्याच्यावर थोडासा.
आणि म्हणजे तोंडी लावण्यासाठी खूप छान आहे सर. प्लीज एक लाईक अवश्य करा. मोहसिन फारस सर नमस्कार, कसे आहात, कुठून बोलताय? प्लीज कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा. नमस्कार. मला तर मोज आवरणा, खूप छान टेस्टी, खूप छान लागतात हे. मोहसिन फारस सर कोल्हापूरहून बोलताय. नमस्कार सर. चॅनलवर जर नवीन असाल सर तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा आणि प्लीज कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा की व्हिडिओ कसा वाटला ते. तर चला नमस्कार, भेटूया आपण दुपारी लाईव्हमध्ये. तर आपलं स्पेअर पार्टचं दुकान आहे. नमस्कार सर, मोहसिन सर नमस्कार. हे बस सर, खूप छान झाले. चला तर आता मला ड्युटीवर जायचा वेळ झाला.